Hello विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नवोदयचा स्वाध्याय क्रमांक 9.2 पाहणार आहोत. याच्यामधला पहिला प्रश्न आहे, एक वस्तू रुपये 7500 मध्ये विकत घेतली जाते आणि रुपये 8400 मध्ये विकली जाते, तर होणारा नफा आपल्याला सांगायचा आहे याच्यापैकी. आता इथे जर आपण पाहिलं, एक वस्तू 7500 मध्ये विकत घेतली जाते, विकत घेतली जातेच म्हणजे आपण खरेदी म्हणतो त्याला. खरेदी केवढ्याला केली त्यांनी? 7500 ला. आणि 8400 मध्ये विकली जाते म्हणजे, विकली जाते म्हणजे काय राहणार हे विक्री, विक्री किंमत आपली 8400. ही खरेदी किंमत झाली, विक्री किंमत. आणि आपल्याला नफा विचारला, नफ्याचं मग आपण सूत्र लिहू. नफा बरोबर काय येणार? विक्री वजा खरेदी, विक्री वजा खरेदी. विक्री किती आहे? 8400 ला विक्री केली, खरेदी 7500 रुपयाला खरेदी केली, म्हणजे विकलं आपण जास्त रुपयाला विकलं, मग आपल्याला नफा काढायचा. 8400 मधून 7500 वजा केले आपण, शून्यमधून शून्य गेला शून्य आला, शून्यमधून शून्य गेला शून्य आला, 4 मधून 5 जात नाहीत तर याच्यातला एक कमी केला आणि ते घेतला. <clears throat> 14 मधून 5 गेले 9 आले, 7 मधून 7 गेले शून्य, इकडच्या शून्याला काही व्हॅल्यू नाही, म्हणजे आपला नफा किती आलेला आहे? 900 रुपये. 900 रुपये नफा आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये भेटेल. पुढचा प्रश्न आहे, एका माणसाने एक जुनी सायकल 450 रुपयांना खरेदी केली, तिच्या दुरुस्तीवर 50 रुपये खर्च केला आणि त्यांनी ती सायकल 600 रुपयांना विकली, तर त्याचा नफा, तर त्याला किती नफा झाला आपल्याला विचारलेला आहे. तर खरेदी किमतीमध्ये आपण काय करतो, खरेदी म्हणजे काय राहते, खरेदी म्हणजे खरेदी किंमत आणि त्याच्यावरचा जे पण आपला खर्च असेल तो. तर खरेदी किंमत अधिक खर्च म्हणजेच आपली खरेदीची किंमत येते. ठीक आहे, खरेदी येते. तर खरेदीची किंमत होती 450 आणि त्याच्यावर एकूण खर्च दुरुस्तीचा खर्च केला 50 रुपये. आपली खरेदीची किंमत किती झाली मग? पण 500 रुपये आपली खरेदी झाली. आपण विकलं केवढ्याला त्याला? विकलं आपण 600 रुपयाला ती, म्हणजे आपण त्याला दुरुस्त केली, जुनी सायकल घेतली, 50 रुपये खर्च लावला, मग 450 50 500 रुपये खर्च, सॉरी 50 रुपये खर्च लावला, म्हणजे एकूण आपला खर्च झाला 500 आणि आपण ती विक्री केली आपण ती 600 रुपयाला विकली.
सॉरी, एक झिरो जास्त 600 रुपयाला विकली आपण. मग ह्या व्यवहारात आपला नफा किती होणार? 600 मधून आपण 500 वजा केले म्हणजेच आपला नफा 100 येणार. तरी आपण सूत्रामध्ये ठेवून करू, नफा बरोबर विक्री वजा खरेदी. विक्री केली 600 रुपयाला, खरेदी केली ती 500 रुपयाला, 600 मधून 500 गेले, आपला 100 रुपये आपला काय झालेला आहे, <clears throat> नफा झालेला आहे. नफा आपला 100 रुपये, पर्याय क्रमांक आपल्याला बी मध्ये येईल. पुढचा आपला प्रश्न आहे, एका माणसाने एक टेबल 650 ला खरेदी केली आणि त्याच्यावर आणि त्याच्या दुरुस्तीवर 50 रुपये खर्च केले आणि ते रुपये 840 ला विकले, त्याला किती लाभ झाला? लाभ म्हणजे काय? लाभ म्हणजे नफा. लाभ म्हणजे नफा समानार्थी शब्द आहे, नफ्याचा समानार्थी शब्द आहे लाभ. हा प्रश्न दुसरा प्रश्न केला त्याच्या बरोबर तसाच प्रश्न आहे. तर खरेदी किंमत आपली खरेदी काढायची, खरेदी काय येणार आपली, हे 600 रुपये त्यानं 650 ला जी खरेदी किंमत आहे त्याची आणि त्याच्यावर केलेले खर्च, त्याच्यावर किती खर्च केला, 50 रुपये खर्च केला. मग खरेदी किती झाली आपली, एकूण खरेदी झाली 700ची खरेदी झालेली, 700ची खरेदी झाली आणि आपण विक्री केवढ्याला केलेली आहे, विक्री केलेली आहे आपण ती 840 रुपये. पहा, विक्री किंमत जेव्हा जेव्हा जास्त असतो तेव्हा तेव्हा नफा होतो. तर नफा म्हणजेच लाभ, नफा म्हणजेच काय होणार, विक्री वजा खरेदी, विक्री वजा खरेदी आपण करू. विक्री 840 ला आहे, खरेदी आपली 700 रुपयाला खरेदी आहे. 840 मधून 700 वजा केले तर मला 140 रुपये त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, 140 हे पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला उत्तर भेटून जाईल. पुढचा प्रश्न आहे, 3.75 लाख रुपयांना एक जुने घर विकत घेऊन 1.25 लाख रुपयाला ते 1.25 लाख रुपये खर्च करून ते दुरुस्त केले व 6 लाख रुपयांना विकले. या व्यवहारात झालेला नफा किती? आता आपण इथे पाहू, 3.75 काय राहतात, 2.75 काय राहतात, 1.25 काय राहतात, ते आपण पहिले त्याचा अभ्यास करू, त्याच्यानंतर मग आपण हा प्रश्न करू. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना 3.75 आणि 4.25 किंवा 1.25 लाख आणि 0.75 लाख याच्यातला फरक कळत नाही, तर तो आपण पहिले अभ्यासू आणि त्याच्यानंतर हा प्रश्न आपण करू. तर त्याच्यासाठी मी काही प्रश्न सॉल्व्ह करतो.
समजा आपल्याला 3.75 आहे ना, तर 3.75 लाख हे आपल्याला कसे लिहिता येईल? 3.75 म्हणजे 4 लाखला 25, पावणे म्हणजे कमी, ठीक आहे, तर 4 लाखला 25,000 कमी, सॉरी 3,75,000, ठीक आहे, 3,75,000. 4.25 लाख, 4 लाख म्हणजे काय येणार? 4,25,000. 4.75 लाख हे जर विचारलं तर आपण कसं करायचं? 4.75 लाख म्हणजे 4,75,000, म्हणजे 4.75 म्हणजे 5 लाखाला 25,000 कमी, आणि 5.25, 5.25 लाख म्हणजे काय? 5,25,000, म्हणजे 5 लाखापेक्षा जास्त, 25,000 जास्त, ठीक आहे. 5.75 लाख, 5.75 लाख, 5.75 लाख म्हणजे किती? 6 लाखाला 25,000 कमी म्हणजे 5,75,000. आणि 6.25 लाख म्हणजे काय होणार? 6,25,000. अजून एक प्रश्न घेऊ, 6.75, आणि हे सगळं लिहायचं, म्हणजे लिहिलं म्हणजे आपल्याला जास्त वेळ लक्षात राहणार, आपल्याला नाही लिहिलं तर तुम्हाला परीक्षेमध्ये लक्षात राहणार नाही. 6.75 लाख, आता हे तुम्ही 10 पर्यंत करा, 10 लाखापर्यंत करा, ठीक आहे. मी 6.75 लाख लास्ट घेतो. 6,75,000, 7.25 लाख म्हणजे काय? 7,25,000. आता 7.5 वगैरे काय येणार? ठीक आहे, 2.5 लाख, 2.5 लाख म्हणजे किती राहतात? 2.5 लाख म्हणजे 2,50,000 राहतात. 1.5 लाख म्हणजे काय राहतात? 1.5 लाख, 1.5 लाख म्हणजे राहतात 1,50,000. 3.5 लाख म्हणजे किती राहतात? 3.5 लाख म्हणजे 3,50,000. 4.5 लाख, 4.5 लाख म्हणजे काय राहतात? 4,50,000. ठीक आहे, तर आपल्याला हे कन्सेप्ट क्लिअर झालाच असेल. आता आपण खरेदी किंमत काढू आणि विक्री किंमत. उत्तर सोपं आहे, पण तुम्हाला माहिती असणं फार गोष्टी, काही गोष्टी राहतात.
खरेदी केवढ्याला केली मग? 3.75 लाख. 3.75 लाख म्हणलं तर पहा मी ते आधीच सांगितलं, 3.75 लाख, 3.75, 4.75 झाले, हे 3.75 लाख म्हणजे 3,50,000, 3,50,000, 75,000, सॉरी 3,75,000, 3.75 लाख. आणि घर विकत घेऊन ते 1.25 लाख रुपये, 1.25 लाख म्हणजे काय? 1,25,000, 1,25,000. आता हे दोन्ही मिळवलं आपण, दोघांची बेरीज केली तर ती येते 5 लाख रुपये. दोघांची बेरीज किती आली? 5 लाख. आपण खरेदी केली 5 लाख रुपये, खरेदी म्हणजे खरेदी आणि त्याच्यावर खर्च आला आपल्याला 5 लाख म्हणजेच खरेदी. आणि आपली विक्री आहे, विक्री आपण केवढ्याला केलेली आहे? 6 लाख रुपयांना. आता आपलं सूत्र माहिती आहे, आपल्याला नफा काढायचा आहे, नफा बरोबर नफ्याचं सूत्र लिहायचं, विक्री वजा खरेदी. विक्री आपण 6 लाखाला केली, खरेदी आपण 5 लाखाला केलेली, याची वजाबाकी केली तर आपल्याला काय उत्तर येणार? 1 लाख. ठीक आहे, 1 लाख आपलं उत्तर येईल. 1 लाख आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्ये. एका माणसाने एक स्कूटर 47,000ला खरेदी केले व तिच्या दुरुस्तीवर 3,000 खर्च केले. त्याने ती रुपये 52,000ला विकली, त्याला नफा किंवा तोटा किती झाला ते आपल्याला सांगायचं. तर आपल्याला खरेदी किंमत काय, खरेदी म्हणजे फक्त खरेदीची किंमत नसून त्याच्यावर केलेला आपण अतिरिक्त खर्च म्हणजेच खरेदी असते. म्हणजे आपण इथे खरेदी म्हणजे फक्त ही खरेदी किंमत न घेता त्याच्यावर आपण जे जे खर्च केलेले आहेत ते आपण लिहायचे. त्याच्या दुरुस्तीवर खर्च नाही तर बाकी तुम्ही पेट्रोल वगैरेच्या पकडता, त्याच्या दुरुस्तीवरचा खर्च, खरेदी आणि त्याच्या दुरुस्तीवरचा खर्च. मग किती झालेला आहे? खरेदी किंमत आपल्याला आलेली आहे 50,000. मग ती विक्री केवढ्याला केली आपण? विक्री केली 52,000ला केली. म्हणजे 50,000ला खरेदी करून 52,000ला विकली म्हणजे आपला याच्यात काय झालेला? नफा झालेला आहे. ठीक आहे, कारण आपण जास्त किमतीला विकले, कमी किमतीला विकलं तर आपलं नुकसान होते, तोटा होतो, आणि जास्त किमतीला विकलं तर नफा होतो. ठीक आहे, नफा बरोबर नफ्याचं सूत्र आहे विक्री वजा खरेदी.
विक्री किंमत आहे 52,000, खरेदी किंमत आहे 50,000. 52,000 मधून 50,000 आपण वजा केले तर उत्तर येते 2,000. ठीक आहे, हे उत्तर आपल्याला 2,000 नफा जे की पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे, राहुलने जुना दूरचित्रवाणी संच रुपये 3,000 ला विकत घेतला. त्याने त्याच्या दुरुस्तीवर 300 रुपये खर्च केले आणि तो संच 3,500 ला विकला. त्याला किती नफा झाला आपल्याला असं विचारलं. राहुलने एक जुना दूरसंचवाणी 3,000 ला विकत घेतला. विकत घेतला म्हणजेच आपण खरेदी केला आणि त्याच्यावर 300 रुपये खरेदी खर्च केलेला आहे. म्हणजे खरेदीची किंमत काय झालं, खरेदी विकत घेतलाच म्हणजेच खरेदी केला 300 रुपये आणि खरेदीच्या वेळेस त्याने जेवढा खर्च केला तो मिळवायचा आहे. ठीक आहे, 3,000 अधिक 300 झालं 3,300, त्याची खरेदी झाली, खरेदी किंमत. आणि त्याची विक्री किंमत किती आहे, विक्री किंमत आहे 3,500. त्याने विकला ती म्हणजे 3,300 रुपये त्याचा एकूण पैसे गेले त्याच्याकडून आणि पैसे त्याला आले 3,500. आपल्याला इथे नफा किती होणार आहे, नफा होणार आहे 3,500 वजा 3,000, 3,500 मधून सॉरी 3,500 मधून वजा 3,300 खरेदी, कारण 3,000 न करता आपण त्याच्यावर केलेला अतिरिक्त खर्च म्हणून मिळून काय होते खरेदीची किंमत. तर आपला नफा येईल 200 रुपये नफा येईल. 200 रुपये नफा आपल्याला पर्याय क्रमांक ए मध्ये भेटून जाईल. अशा प्रकारे हा आपला सराव संच संपलेला आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.